आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
चिखली रेल्वे गेट राहणार 3 दिवस बंद. अकोला जाण्याकरिता असलेल्या रस्त्याने पुढील 3 दिवस नागरिकांना वाहनाने जाता येणार नाही. रेल्वे रुळाच्या दुरुस्तीमुळे 4 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट चिखली गेट वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. अकोला जाणाऱ्या प्रवाशांनी आपली वाहनं चिखली गेट रस्त्याने न नेता इतरत्र रस्त्याने जावे. रेल्वे गेट क्रमांक 50 चिखली गेट मूर्तिजापूर अकोला रस्त्यावरील रेल्वे रूळ दुरुस्तीचं काम 4 ते 6 ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. त्या दरम्यान 3 दिवस बंद राहणार आहे. या मार्गाने रोज शेकडो वाहनं ये जा करतात. विशेषतः अकोल्यात दवाखान्याच्या कामाने जाणारे बहुतेक वाहनं या मार्गाने जातात. सदर गेट हे 3 दिवस बंद राहणार असल्याने नागरिकांना असुविधा होऊ नये म्हणून अकोल्यात इतर मार्गाने जावं असं रेल्वे विभागानं कळवलं आहे.